आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. नेवासा तालुका ऑटो रिक्षा संघटनेमार्फत दिनांक 24/6/2024 रोजी निवेदन देण्यात आलंय. निवेदनातील प्रमुख मागण्या संघटनेतर्फे मांडण्यात आल्या. यापैकी प्रमुख मागणी परवानाधारक ऑटोरिक्षा फिटनेस फी 50 रुपये दंड रद्द करा ही मागणी करण्यात आली. मागणी क्रमांक 2, Maharashtra तील परवानाधारक ऑटोरिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करून त्याचं कामकाज लवकरात लवकर चालू करावं. नंबर 3, Maharashtra सरकारने ऑटोरिक्षांच्या मुक्त परवाना यांचं धोरण बंद करावं. नंबर 4, अहमदनगर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांमध्ये ऑटोरिक्षा चालकांचे व मालकांचे रिक्षा पासिंगचं कामकाज व इतर कामासाठी RTO ऑफिसमध्ये मदतनीस नेमून त्यांचं काम करण्यासाठी मदत करावी. अशा मागण्यांचं निवेदन नेवासा तहसीलला देण्यात आलं. अध्यक्ष श्रीपतराव दारुंटे, उपाध्यक्ष सचिन नागपुरे, मोहन जाधव, योगेश काळे, मुन्ना पठाण, किरण अवसरमल, गंगाराम नवसे, कुंडलिक लष्करे, रमेश गायकवाड, रवी बंदिवान, श्रीनिवास डहाळे, गंगाधर दगडे, बाळासाहेब निकम, किरण डाके, कैलास धारकर, प्रमोद काळे, निलेश दारुंटे, इक्बाल सय्यद, प्रमोद काळे, संजय पोकळे, भारत वालतुरे, अंकुश मस्के, बाबासाहेब दगडे, दिनेश लष्करे, सलमान शेख, आरिफ पठाण, भाऊसाहेब डाके, शकील जागीरदार, युसुफ इनामदार, गनी मंसुरी यासह आदींच्या निवेदनावर सह्या आहेत. या प्रसंगी मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे.
आमच्या रिक्षा चालकाची मागणी एकच आहे की जो पासिंगसाठी शासनाने रोज प्रतिदिवस जी पासिंग थकली त्यासाठी रोज प्रतिदिवस 50 रुपये दंड जो आकारण्याचा निर्णय घेतला आहे तो अतिशय चुकीचा आहे. तो निर्णय शासनाने मागे घ्यावा यासाठी आज आम्ही रिक्षा चालक या ठिकाणी आलो आहोत. त्याचप्रमाणे रिक्षा महामंडळ हे स्थापन करण्याचं शासनाने कबूल केलं आहे, त्यावर सुद्धा शासनाने लवकरात लवकर कारवाई करावी. त्याचप्रमाणे मुक्त असे परवाने शासन देत आहे, त्यामुळं रिक्षांची संख्या आधीच जास्त असून परमिटधारक रिक्षा अजून वाढत आहे, त्यामुळं अजूनच उपासमारीची वेळ येत आहे. त्यामुळे शासनाने आमच्या या सर्व मागण्याची एक दखल घेऊन आम्हाला एक सहकार्य करावं. असं न झाल्यास आम्ही रिक्षा चालक भविष्यामध्ये मोठं आंदोलन, रास्ता रोको झालं किंवा सर्व रिक्षा बंद ठेवण्याचं हे करणार आहोत, असं शासनाला मी या निवेदनाच्या अनुषंगाने सांगत आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.